पण आम्ही तो म्हणजे कोणाचा मुलांनी मुली मार कोण खायचं मुलं, म्हणून आता जे चाललंय ते पण आणि आमचं आम्ही कधी कधीही एकमेकाशी गोड बोललो नाही, कधी नाही, फक्त कधीतरी रक्षाबंधनला वगैरे. मुलं मुलींना फोन लावतायत, मुली मुला मुलांना फोन करतायत आणि गप्पा मारतायत, त्यांना आठवलं पण म्हणजे.
रिपीट होतं. आपल्याला एक इंडो एंडोफिन एंडोफिन नावाचा एक हार्मोन्स आहे, एंडोफिन नावाचा, तो अतिशय आपल्याला आनंद देतो. आणि आपल्या भारतामध्ये लोकशाही आहे, तर आपण कशा पद्धतीने वागायला पाहिजे, कशा पद्धतीने बोलायला पाहिजे, कशा पद्धतीने चालायला पाहिजे, हे सरांनी नागरिकशास्त्रामध्ये चांगल्या पद्धतीने शिकवलं.